ही आहे प्युअर मातीची भांडी, याच्यामध्ये कुठलीही माती मिक्स नाही आहे. तर अशा पद्धतीने पातेले आहेत, अनेक प्रकार आहेत भांड्यांचे, मोठे मोठे पातेले ह्या ठिकाणी बनवले. दहीघडा आहे, दह्यासाठी तर खूप सुंदर आहे, दुधाचं पातेलं आहे आणि अनेक प्रकार भाताचं, वरणाचं असे वेगळे वेगळे भांडे आहेत. जेवणाचे बाऊल आहेत, लोटी प्याला आहे, बॉटल आहे आणि ही सगळी प्युअर मातीची भांडी आहेत. याच्यामध्ये कुठलीही केमिकलची माती मिक्स नाही आहे. भांडी आणली आहेत. भांडी आणल्यानंतर यांना 24 तास आपल्याला पाण्यामध्ये भिजू घालायची आहेत. तर अशा पद्धतीने बुडत्या पाण्यात मी भिजू घातली 24 तास आणि साधारण एक दिवस एक रात्र किंवा मग संध्याकाळी टाका आणि रात्रभर राहू द्या. बाहेर काढली, कडक उन्हाला छान वाळवून घेतली आहेत आणि वाळवल्यानंतर भांडी अशी दिसतात. आणि ह्या भांड्यांना आपण आता हळद आणि तेल लावून घेणार आहोत. तर तेल लावताना कुठलं लावायचं ते पण सांगते. ह्या ठिकाणी तेल लावताना जे आपण खाण्याचं तेल घेतो तेच लावायचं आहे. खोबरेल तेल किंवा मग देवाजवळच असेल किंवा मग साधारण आपण साधं तेल, असं कुठलंही तेल लावायचं नाही आहे, कारण की भांड्यांमध्ये आपल्याला हे तेल पूर्णतः जिरवायचं आहे. तेल आणि हळद लावण्याचं कारण एकच, त्या रंध्रांमध्ये जे काही फंगस असेल किंवा काही असेल तर हळदीमुळे त्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्या कमी होतात, फंगी कमी होते आणि तेल हळद ही भांड्याला मजबूत ठेवण्याचं काम करते. एकदा जर तेल हळद भांड्यामध्ये जिरली तर ते भांडं तडकत नाही आणि मजबूती पकडतं. तर ऑलरेडी ही भांडी खूप छान हव्यात भाजलेली आहेत, मजबूत भांडी आहेत. आता आपण ही कापसाच्या साहाय्याने याला आपण पूर्णतः भांड्यांना तेल माखून घेत आहोत. आधी भांड्याला तेल लावत असताना मधल्या पोर्शनला तेल लावायचं आहे, अगदी जिरेपर्यंत तेल तुम्ही बघताय अशा पद्धतीने आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल आणि हळद, तेल हळद लावतानाच ते तेल इतकं जिरतं, पटापट पटापट जिरतं, कारण की भांडी कोरी आहेत. आणि भांडी घेताना मात्र अशी चिकण भांडी घ्यायची, खरवडीत भांडी घ्यायची नाही आतमध्ये, कारण खरवडीत भांडी जर घेतली, एखादा खडा दगड जर त्याच्यामध्ये असेल घडवताना तर तो कालांतराने निघतो आणि तिथे छिद्र पडतं. मग छिद्र पडल्यानंतर काय होतं, ज्या ज्या वेळेला आपण भांडं वापरात घेतो त्या त्या वेळेला ते छिद्र जे आहे ते मोठं होत जातं, कारण त्याच्यामधून कण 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 नंतर निघत जातो. म्हणून भांडी घेताना पक्की बघून घ्या आणि अशी छान घडवलेली भांडी बघून घ्या. आतमध्ये तुम्ही बघताय ह्या ठिकाणी अतिशय सुंदर अशी भांडी ती घडलीत. जसं आपण आपले स्टीलची ते भांडी असतात त्या पद्धतीने हे भांडं आहे, अगदी सॉफ्ट आणि चिकन घडवलेलं भांडं आहे.
तर अशा पद्धतीने आपण तेल माखून घेतो आहोत. तेल जिरल्यानंतर पुन्हा एक हात आपल्याला पुन्हा अजून आपण एकदा तेल लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने जेवढं तेल आधी कोऱ्या भांड्याला जिरेल तेवढं तेल आपल्याला माखून घ्यायचं आहे, कारण की ते भांडं पक्कं करण्याचं काम करतं तेल आणि हळद. तर अशा पद्धतीने मी सगळ्याच भांड्यांना तेल आणि हळद लावून घेत आहे. तुम्ही बघताय घडवण अतिशय सुंदर आहे ह्या भांड्यांची आणि व्यवस्थित असे भांडी घडवलेली आहेत. आणि विशेष म्हणजे भांड्याचा मधला जो पोर्शन आहे तो मोकळा आहे. आपल्याला धुतानाही भांडं स्वच्छ धुता यावं, त्याची जी कडा आहे तर ती कडा त्याच्यामध्ये अन्नाचे कण अडकून राहणार नाहीत अशा पद्धतीने ह्या भांड्याची घडवण आहे. बघा किती प्लेन आतून भांडं व्यवस्थित आहे. तर अशी छान ही मातीची भांडी आहेत. तुम्हाला जर हवी असतील तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा जर तुम्हाला ही भांडी हवी असतील तर. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे मातीची भांडी प्रॉपर वापरायची कशी, त्यांच्या काळजी घ्यायची कशी, निगुतीने काय काळजी घ्यायची याचे सगळे डिटेल आपण व्हिडिओ पुढे बघणारच आहोत. तर अशा पद्धतीने सगळ्या भांड्यांना मी हळद आणि तेल लावून घेतलेलं आहे. आता 2 दिवसानंतर पुन्हा आपण बघतोय तर भांड्यांमध्ये पूर्णतः तेल जिरलेलं आहे आणि दुसऱ्या पण काळ्या भांड्यांना आपण तेल लावून घेत आहोत. हे थोडं थोडं करून मी सगळ्या भांड्यांना पुन्हा दुसरा हात दुसऱ्या दिवशी पण लावून घेत आहे तेलाचा. आणि तेलाला पूर्ण आपल्याला जिरवून घ्यायचं आहे. एकदा जर ह्या भांड्यांची अशी काळजी घेतली ना तर भांडं आपण निगुतीने जर वापरलं तर 10 वर्ष पण टिकतं आणि जर आपल्या हातातून सुटलं तर 10 सेकंदातही फुटतं. म्हणून ह्या भांड्याची जेवढी काळजी घेतली जाईल तेवढी काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी सगळ्या भांड्यांना तेल आणि हळद लावून घेतलेली आहे. आता याचा वापर कसा करायचा तर ते पुढच्या व्हिडिओत आपण नक्कीच सांगणार आहोत. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.